हरी जगत पिता दूर करी तो व्यथा ऐका सत्यनारायणाची कथा होता महा थोर, तयाची मुख राजा महाथोर पत्नी होती सुंदर नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी आली एक नौका त्याच मार्गाने नाव भरले पूर्ण द्रव्यानी होती व्यापारी साधू बाण्याची रीत पाहण्यास आला पूजनाची उल्कामुख त्यास बोले ऐकावे व्रतणारा अचरावे मनोई चरणी श्री हरी गावे, घरासी आला वाणी परतून तयाची पत्नी होती शिलवान नव्हते काही संतान केला म्हणून नवसवान्यान पती पत्नीला जाली जाण कन्या ही झाली त्या स्वरूपवान जाती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे योगियाची ही प्रथा साईना कधी वृथा साईना कधी वृथा तीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण बोल ऐसे ऐकून आए दिले उत्तर साधु वाण्यान लग्न कन्याचे होता मानान करीन पूजा मोठ्या थाटान कांचन नगरी धाडीला वर एक वैश्य पुत्र ठरविला केले हो कन्या नवसाचे गेला विसरून म्हणून रुष्ट झाले भगवान जावयास आला तो वाणी करण्या धंदा आपला मानानी नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे चंद्र के महालातून चोराने दववे नेले चोरून राजदूताने पाहिली चोरी आला तो चोर चोरवाण्याच्या दारी चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून वाण्यावरी आला आळ केले दो घासी कैद तात्काळ ही दौरस गेले लागल्या मागू दोघी भिक्षा पूजा न केल्याचीच ही शिक्षा होते ब्राह्मणा घरी पूजन आली कलावती ते पाहून घरी सांगून तिने मातेला घातली पूजा त्याच वेळेला चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती द्रष्टा